केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विरोधात सोलापुरात राजकीय वातावरण तापले आहे. भारतीय संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबत वक्तव्य केल्याने देशभरात भाजप विरोधात संतापाची लाट उसळली आहे. सोलापुरात एमआयएमच्या वरून शहर आणि जिल्हा प्रमुख फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विरोधात निदर्शने करत धरणे आंदोलन केले. मी आंबेडकर, I am Ambedkar अशा आशयाचे फलक हातात घेऊन एमआयएमने सर्वांचे लक्ष वेधले होते. आजही फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी दुपारी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी धरणे आंदोलन केले. हिजाबधारी मुस्लिम महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या.
जिस घड़ी ये स्टेटमेंट आया, जिसने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की शान में गुस्ताखी की, जो अ, उनके खिलाफ ये अपशब्द बोले गए, तो उसी टाइम पर बगैर किसी के बोले और बगैर किसी के अ, समझाए, ये लोग जो अपने आप को सबका लीडर मानते हैं, सब समाज का, सब धर्म, ये लोग को एक साथ होकर अ, बहिष्कार करना चाहिए था। तो आज भी अगर हम जय भीम के कपड़े पहन रहे हैं तो हमको गर्व है। कोई खराब चीज़ नहीं पहनता आदमी अपने ऊपर। तो अगर अंबेडकर एक फैशन है तो वो अच्छी बात है, और नाम लेना फैशन है? अरे, नाम लेना श्रद्धा है। नाम लेना ये साबित करता है कि हिंदुस्तान की जनता कभी अंबेडकर जी को भूल नहीं सकती और उन्होंने जो एक बहुमूल्य तोहफा हम हिंदुस्तानियों को दिया है, हम उसको स्वीकार करके हम आगे भी उसमें एक वर्ड की भी हेर फेर ना हो, हम उसकी कोशिश करें। कब तक चलेगा, ये आपका सवाल अच्छा है, तो इसका जवाब आज आप लिख के नोट डाउन करके रख लीजिए। इनका अत्याचार, इ- इनका जुल्म, इनका घमंड, इनका तकब्बुर दो हज़ार उनतीस तक चलेगा। उसके आगे देश में बहुत बड़ा बदलाव होने वाला है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे जगणे सोपे झाले, अशी माहिती एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना व्यक्त केली आहे. निदर्शने आंदोलनात ऑल इंडिया मजलिस ए इत्तिहाद उल मुस्लिमचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.